आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो घडवावा, अज्ञानी तो घडवावा. हेम अमित सागर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिव सुंदर हे. धन्यवाद.
जामखेड शहरातील रयत शिक्षण संस्थेचे श्री नागेश विद्यालय येथे इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमाची सुरुवात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारी होते. उपस्थित प्रमुख मान्यवर स्कूल कमिटीचे सदस्य तथा ज्येष्ठ नेते हरिभाऊ बेलेकर, स्कूल कमिटीचे सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते विनायक राऊत, ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव ढाळे, प्राचार्य बी के मडके, पर्यवेक्षक व्ही के कोकाटे, ज्युनियर कॉलेजचे प्रमुख प्राध्यापक कैलासराव वायकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक यादव, प्राध्यापक ज्ञानदेव कुंभार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, आदिवासी नेते प्रकाश काळे, नगरसेवक मोहन पवार, नगरसेविका विद्याताई भावळ, ॲडव्होकेट अल्ताफ शेख, मुख्तार सय्यद, अवधूत पवार, अण्णासाहेब मांजरे, गुरुकुल प्रमुख संतोष ससाने, विनोद सासवडकर, मोहळकर सर, शिंदे BS, Deshmukh sir, प्राध्यापक विधाते FN, प्राध्यापक विधाते FN, Mhaske madam, Palkar madam आदी शिक्षक, शिक्षिका, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संभाजी इंगळे, अभंग मॅडम, तर आभार प्रदर्शन संतोष पवार सर यांनी मांडलेत. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
विद्यार्थीचे व संस्थेबद्दल प्रेम असणारे सर्व पालक, बंधू भगिनीनो, विद्यार्थी मैत्रिणीनो, आज मडके सरांनी आणि शालेय कमिटीने आपला गुणवंत विद्यार्थ्याचा सत्काराकरता आज कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी प्रथम मडके सर व त्यांच्या सर्व स्टाफचे आणि विशेष करून तरुण सरांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी मागील वर्षात अतिशय कष्ट घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून रयत शिक्षण संस्थेच्या नागेश विद्यालयाचं नाव नगर जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. इथून पुढचा काळ तुम्हाला विद्यार्थ्यांना 5वी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सांगतो की आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नागेश संकुल हे मोठ्या प्रमाणावर होणार असून कमीत कमी 10 कोटी रुपये या शाळेला या ग्राउंडवर काम होणारे, बिल्डिंग होणारे, सभागृह होणारे, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे, ऑनलाईन सगळ्या गोष्टी होणार आहेत. अतिशय उज्ज्वल असं जामखेड तालुक्याचं भविष्य रयत शिक्षण संस्थेच्या नागेश विद्यालयामार्फत होणार आहे. माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना एकच विषय सांगतो, आपण 10वी पास झाले, 12वी पास झाले, 10वीपासून आपल्याला एक टर्निंग पॉईंट येतो. आजच्या या मोबाईलमुळं आणि चुकीच्या संगतीमुळं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी चांगली संगत धरून चांगले विद्यार्थी, चांगल्या मैत्रीण मैत्रिणी ठेवून, चांगले विचाराचे ठेवून पुढचं भविष्य करून या तालुक्यातून चांगले मोठमोठे अधिकारी व्हावा ही आमची सगळ्यांची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. त्याचं कारण हा जो टर्निंग पॉईंट आहे, जर चुकीची संगत लागली आणि या मोबाईलमुळं, मोबाईल तेवढ्यापुरता गरजेचा आहे, 24 आणि 18 तास हा मोबाईल आपल्या कामाचा नाही, चांगल्याबरोबर वाईट गोष्टी त्याच्याबरोबर येतात, म्हणून जेवढं गरजेचं आहे तेवढाच मोबाईलचा वापर करा आणि आपला अभ्यास आणि शिक्षण करून संस्थेचं नाव आणि आपल्या वडिलाचं आणि आईचं नाव पुढं वाढवा. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
कॉलेज या रयत संकुलामध्ये इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे, अशा या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा या ठिकाणी आपण गुणगौरव सोहळा आपल्या विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये करत आहोत. विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज आपण पाहतोय गेल्या 2-3 वर्षापासून एक वेगळ्या प्रकारची कात तालुक्यामध्ये या विद्यालयाने टाकलेली आहे. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती असेल, NMS असेल, RTS असेल, सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयानं तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या 26 जानेवारी रोजी आपण जो भारताचा नकाशा तयार केला त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग होता. आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये आपल्या विद्यालयाची आणि रयत शिक्षण संस्थेची नोंद झाली. या अनेक बाबी गौरवास्पद आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 10वी आणि 12वी मध्ये आपण या ठिकाणी कमी नाही.
आपल्या विद्यालयाचा निकाल 95% पेक्षा जास्त लागलाय. 12वीचा निकाल 98% लागलेला आहे. म्हणजे आज आपण सर्वजण या विद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना एक गुणवत्तापूर्ण शिक्षण तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना देण्यासाठी आमचे सर्व सेवक वृंद या ठिकाणी तन मन धनाने या ठिकाणी कार्यरत आहेत. हे सर्व यश जे आहे हे यश माझ्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी जातं. कारण
मी 12/8/2021 रोजी नागेश ज्युनियर कॉलेजमध्ये रीतसर हजर झालो. त्या दिवसापासून आपण कॉलेजमध्ये नवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. 1 जूनपासून 15 जूनपर्यंत रोज 40 मिनिटाचे 5 तास घेतला व विद्यार्थ्यांमध्ये कॉलेजमध्ये नवनवीन उपक्रम राबवले. जसं Maharashtra शासनाने शासन आपल्या दारी तसा उपक्रम माननीय प्राचार्य मडके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक आपल्या पालकांच्या घरी आणि असा नवीन उपक्रम देऊन तिथं विद्यार्थ्यांची प्रगती मांडण्याचा प्रयत्न केला. आता आपण जर पाहिलं, शैक्षणिक वर्ष 2024-25 ज्युनियर कॉलेजची विद्यार्थी संख्या 316 आहे. त्यापैकी 181 विद्यार्थिनी आणि 135 विद्यार्थी आहेत. आता इथं जर आपण पाहिलं, ज्युनियर कॉलेज सायन्सचा निकाल चालू वर्षी 98.62% लागला. 145 मुलांपैकी 143 मुलं पास झाले. तसेच 11वीचा, 12वी आर्टचा रिझल्ट पण 80% लागला. आणि इथं विशेष बाब जर आपण पाहिली, या वर्षीचं निकालाचं वैशिष्ट्य की सर्व निकालामध्ये मुलींनी बाजी मारलेली आहे. फक्त एकच विद्यार्थी आहे MSc CETमध्ये नेमाने म्हणून, नाहीतर इतर सर्व गुणवत्ता ही विद्यार्थिनींकडे गेलेली आहे. दुसरं जर आपण पाहिलं विशेष बाब, यावर्षी जीवशास्त्र विषयात आपल्या ज्युनियर कॉलेजचे 31 विद्यार्थी विशेष प्रावीण्य मिळवलं. आता वेळे अभावी माझं प्रस्ताव.
कर्मवीर अण्णांनी ही समाजाकडे सुपूर्द केलेली संस्था आहे आणि त्यामुळे ही संस्था चालवणं, संस्था वाढवणं, संस्थेची प्रगती करणं ही समाजाची जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टीनं अण्णांनी हे काम तुमच्याकडे सोपवलंय, आपण ते करत आहात, त्याच्यात अधिक लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. विद्यार्थ्यांनी त्यांची गुणवत्ता सत्कार करण्यापाठीमागे जसं त्यांनी मी सांगितलं की त्यांनी त्यांची गुणवत्ता टिकवली पाहिजे, त्याच्यासाठी हा सत्कार आहे. तसंच तुमचं अनुकरण बाकीच्या विद्यार्थ्यांनी करावं, त्यासाठी हा सत्कार आहे. इतर विद्यार्थ्यांनी या गुणी विद्यार्थ्यांचं अनुकरण करावं, त्यांच्याकडून अभ्यासाचा आणि कष्टाचा वसा घ्यावा. मित्र, जग झपाट्याने बदलत आहे. आपला देश आता जगातल्या सर्व लोकसंख्येत अग्रेसर असणाऱ्या देशाबरोबर आहे. चीनच्या बरोबर गेलोय आपण. आपली संख्या मोठी, स्पर्धा मोठी आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.